जय जय रघुवीर समर्थ. आज आपण स्वामींचा थेट संदेश ऐकणार आहोत त्यांच्या भक्तांसाठी. तर स्वामी काय म्हणतात बघूया, तर चला. जय जय रघुवीर समर्थ. बाळा, घाबरू नकोस. तुला वाटतंय ना सगळं संपलंय, पण लक्षात ठेव, मी आहे तुझ्या मागे. मला माहिती आहे तुझ्या मनात खूप प्रश्न आहेत. तुला कधी कधी वाटतं की माझं नशीबच वाईट आहे, माझ्या आयुष्यात सुख का नाही? पण बाळा, एक लक्षात ठेव, मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. तुझ्यावर संकटं आलीत, लोकांनी तुला दुखावलं, पण तू श्रद्धा ठेव, कारण माझ्याशिवाय तुझ्या आयुष्यात एक पानही हलणार नाही. मी सांगतो तुला, तू फक्त प्रयत्न कर, उरलेलं मी बघतो. तुझं मन शुद्ध ठेव, बाकी सगळं माझ्या हातात आहे. जिथे तुला वाटतं मार्ग बंद झाला, तिथे मी तुला नवा मार्ग दाखवतो. आज मी तुला एक शिकवण देतो, त्यातून तू नक्कीच काहीतरी शिकशील. एक भक्त माझ्याकडे आला, म्हणाला, स्वामी, माझं आयुष्य संकटांनी भरलेलं आहे. मी त्याला सांगितलं, बाळा, अंधार कितीही दाटलेला असू दे, तरी सूर्योदय हा नक्की होतो. आज तो सुखी आहे, कारण त्याने माझ्यावर विश्वास ठेवला. बाळा, फक्त श्रद्धा आणि सबुरी हवी, बाकी मी तुझ्या जीवनात चमत्कार घडवून दाखवेन. लक्षपूर्वक ऐक. रोज सकाळी उठल्यावर माझं नाव घे, जय जय रघुवीर समर्थ म्हण. मी तुझं संपूर्ण रक्षण करेन. संध्याकाळी एक दिवा लाव आणि माझं स्मरण कर. तुझ्या घरात सुख शांती नांदेल. तुझं मन जड झालं, रडायची वेळ आली, तर डोळे मिटून माझं नाव घे. तुला माझा हात तुझ्या डोक्यावर जाणवेल. बाळा, लक्षात ठेव, भिवू नकोस रे, मी आहे ना तुझ्या मागे. तुझं आयुष्य बदलणार आहे, संकटं दूर जाणार आहेत आणि तुझ्या घरात सुख शांतीचा दीप पेटणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.